गुरुजन कृतज्ञतेतून उमटल्या शालेय आठवणी, अजिंठ्यात माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा येथील जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता दहावीच्या सन दोन हजार तीन ते चारच्या बॅचचा विद्यार्थी स्नेह मेळावा व गुरुजन कृतज्ञता सोहळा नुकताच पार पडला. या सोहळ्यात तब्बल एकवीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन जुन्या आठवणींना उजाळा देत प्रांगणात पुन्हा एकदा राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा व राज्यगीत सादर करून शाळेत प्रवेश केला. सोहळ्याचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक पी व्ही सोने व उपस्थित शिक्षक, शिक्षिका व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. दहावीनंतर सर्व विद्यार्थी शिक्षण, नोकरी व पारिवारिक जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी दुरावले होते. मात्र सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पुन्हा एकदा एकत्र आले. सर्वांनी त्यानंतर एकत्र भेटण्याच्या निमित्तानं स्नेहमेळावा व गुरुजन कृतज्ञता सोहळा नुकताच पार पडला. याप्रसंगी शिक्षक नीळकंठ लोसरवार, विजय चौधरी, राजेंद्र सरदार, अण्णा जगताप, विजय कालभिले, श्रीमती श्रीरामवार, श्रीमती काळे, श्रीमती महाजन, श्रीमती बनकर, श्रीमती वानखेडे आदी उपस्थित होते. उपस्थित असलेल्या काही विद्यार्थ्यांनी सद्यस्थितीत असलेल्या त्यांच्या प्रगतीसंदर्भात व शिक्षकांच्या ऋणांसंदर्भात आपापली मनोगते व्यक्त केली. सोबतच बॅचच्या वतीनं उपस्थित असलेले सर्व शिक्षक व शिक्षकांना आठवण म्हणून भेटवस्तू देण्यात आल्या. तर काही विद्यार्थी यावेळी खो खोचा खेळ खेळून जुन्या आठवणीत रमले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा गजभारे व वैशाली मोहा माहोर यांनी, प्रास्ताविक रघुनाथ पद्मे यांनी तर आभार संदीप मानकर यांनी मानले. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी जयराज चोंडिये, अरुण अग्रवाल, नितीन ढाकरे, निशांत कुलवाल, वर्षा पाटील, कविता गुप्ता, भरत पवार, शंभू देशमुख, किशोर पाटील, दीपक चव्हाण यांनी विशेष मेहनत घेतली. या ऋणानुबंध सोहळ्यास बॅचमधील जवळपास साठ विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. News reporter Mazhar Pathan, Ajanta.